Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज Sangli. Sangli आणि मिरज भागातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Sangli या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा.
एसटी बसमध्ये सोने चोरणाऱ्या दोन महिला अखेर पोलिसांच्या जाळ्यात सापडल्या आहेत. Sangli स्टँड परिसरात लोकांना लुटणाऱ्या महिलांवर पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. या मोठ्या कारवाईत सुमारे 1.25 लाखांचे सोन्याचे दागिने पोलिसांनी जप्त केले आहेत. सांगलीच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने ही धडक कारवाई केली आहे. एसटीमध्ये चढताना गर्दीचा फायदा घेऊन बॅगेतील सोने चोरणाऱ्या दोन महिलांना जेरबंद करून त्यांच्याकडून 1,28,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करत स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने मोठी कारवाई केली आहे. या प्रकरणी वनिता दिलीप लोंढे, वय 42 वर्षे, राहणार गँगवाडी, तालुका बैलहोंगल, जिल्हा बेळगाव व गंगा सुरेश शिंदे, वय 35 वर्षे, राहणार इंदिरानगर झोपडपट्टी, Sangli या दोन महिला चोरट्यांना पोलिसांनी अटक केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की अर्चना अभिजित हनुमाने, राहणार नेमिनाथ नगर, विश्रामबाग या 19 मे 2025 रोजी दुपारी Sangli स्टँडवरून औदुंबरला निघाल्या होत्या. एसटीमध्ये चढताना गर्दीचा फायदा घेऊन दोन महिलांनी हनुमाने यांच्या बॅगेतून सोन्याचे दागिने लंपास केले होते. या प्रकारानंतर police उपनिरीक्षक कुमार पाटील यांच्या पथकामधील police हवालदार आमसिद्ध खोत व कर्मचारी अभिजित माळकर यांना संशयित वनिता लोंढे व गंगा शिंदे या Sangli स्टँड परिसरात चोरी केलेल्या सोन्याचे दागिने विक्रीसाठी सांगलीमधील त्रिकोणी बागेजवळ युनियन बँक परिसरात येणार असल्याची बातमी मिळाल्यानंतर सापळा रचून या दोघींनाही अटक करण्यात आली आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.